नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. आरक्षणाची व्याख्या करणाऱ्या निर्णयाची अंमलबजावणी करू नका, Digras तहसीलदारामार्फत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना निवेदन. एक ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने अनुसूचित जाती आणि जमाती यामधील उपजातीमध्ये अ, ब, क, ड अशी उपवर्गीकरणाचे सुप्रीम कोर्टाने राज्यांना अधिकार देऊन त्यामध्ये क्रिमी लेअरच्या आधारावर आरक्षणाची व्याख्या करणाऱ्या निर्णयाची अंमलबजावणी करू नये या आशयाचे निवेदन Digras तहसीलदार यांच्या मार्फत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना देण्यात आले आहे. आरक्षण बचाव कृती समिती Digras यांनी दिलेल्या निवेदनातून सुप्रीम कोर्टाने पंजाब राज्य विरुद्ध दविंदर सिंग या केसचा आधार घेऊन सहा विरुद्ध एक न्यायाधीशांनी दिलेल्या निकालाच्या विरोधात राष्ट्रपती यांच्याकडे निवेदन दिले. निवेदनावर आरक्षण बचाव कृती समिती दिग्रसच्या सभासदांच्या सह्या आहेत.
आज एकवीस ऑगस्ट रोजी एस सी आणि एस टी या प्रवर्गातील आरक्षणाबाबत जो एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की या प्रवर्गामध्ये उपवर्गीकरण करून तसेच नॉन क्रि क्रिमिलियरची अट लावून लादून आणि एक आणखी कंडिशन अशी दिली की एका पिढीलाच हे आरक्षण द्यायला पाहिजे, पुढच्या पिढीला नको, असं हे सर्व अधिकार केंद्राचे अधिकार राज्यांना देऊन या मागास जातीवर, या मागास प्रवर्गावर अन्याय झाल्याचे आमचे मत आहे आणि याच्या निषेधार्थ आम्ही आज हे निवेदन द्यायला या आंदोलनामध्ये आज सहभागी झालो आहोत. तर आपल्या देशाची समाजव्यवस्था अशी आहे की धर्म आणि जातीच्या आधारावर या मागासलेल्या जातींचं शोषण करून विषमता प्रस्थापित झालेली आहे. तर या विषमतेच्या विरुद्ध समता प्रस्थापित करण्याकरिता घटनाकारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाचा हक्क संविधानात दिलेला आहे. परंतु पुन्हा अशी एक परिस्थिती येऊ पाहत आहे की पुन्हा सामाजिक विषमतेमध्ये हे सर्व हे सर्व जाती व्यवस्था घालण्याचं हे एक षडयंत्र आहे. याच्या विरुद्ध आम्ही हे आंदोलन करीत आहोत आणि माननीय राष्ट्रपती महोदयांना अशी विनंती आहे की संवैध आमचे जे संवैधानिक अधिकार आहेत हे कोणा कोणाकडूनही याचं उल्लंघन होऊ नये, आमचे अधिकार आम्हाला सुरक्षित राहावे. जातीच्या आणि धर्माच्या आधारावर जे शोषण झालेलं आहे आणि वर्षानुवर्षापासून जे आहे ते आजही सुरू आहे. तर आरक्षणाचा जो मुद्दा आहे या मुद्द्याला माननीय सुप्रीम कोर्टाने आठ वर्षा पहिले असे असा न्याय दिला होता की एस सी आणि एस टीमध्ये क्रिमिलेअर नॉन क्रिमिलेअरचा विषय येणार नाही, कारण हे खरोखरच मागासलेल्या जाती आहे. परंतु हा निर्णय पुन्हा ब पलटवून आणि हे विषमतेच्या खाई ढकलण्याचं एक षड मोठं षडयंत्र आहे. जसं की पंचेचाळीस सनदी अधिकाऱ्याची नियुक्ती केली होती, ते सर्व विरोधामुळे काल गव्हर्नमेंटनं ती रद्द केली, त्याचप्रमाणे हेही रद्द करावं अशी आमची विनंती आहे. याकरिता आमचं आंदोलन. धन्यवाद. बदलापूरला जे झालेलं आहे, दोन चिमुकलीवर अत्याचार केलेला आहे, याचा आम्ही निषेध करतो आणि गुन्हेगारांना कडक शिक्षा व्हावी, फाशी व्हावी आणि हे सर्व खटले जलद गतीमध्ये फास्ट ट्रॅकमध्ये होऊन न्याय मिळावा अशी आमची मागणी आहे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.